त्यावेळेला अनेक प्रकारचे आंदोलन झाली. पंधरा साली ह्या बंदराचा ह्या, ह्या सरकारने एम ओ ई केला आणि तेव्हापासून जी आंदोलन सुरू होती ती आजपर्यंत सुरू आहेत. या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटते, आम्ही ह्या बंदराच्या शिष्टमंडळ घेऊन त्यावेळी त्या सरकारकडे गेलो, maharashtra राज्य सरकारकडे गेलो, साहेबांकडेही गेलो होतो आणि ह्या महाविकास आघाडीचे जे प्रमुख घटक पवार साहेब ह्यांच्याकडेही जाऊन आमचं गाऱ्हाणं मांडलं गेलं होतं. आमची आता एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे महाविकास आघाडीकडून की आपली भूमिका ह्या ठिकाणी निसंदिग्ध भूमिका स्पष्ट करण्यात यावी आणि अशी भूमिका घ्या की हे बंदर सर्व विनाश करणारं बंदर आहे, हे बंदर कायमचं हद्दपार होईल. त्या दृष्टीने आमच्या इथे अपेक्षा आहेत की किमान आपल्या ह्या आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्याने आमच्या बंदराचा एक उल्लेख असावा, अशा प्रकारची आमची जी परवा एक सभा झाली ह्या सभेमध्ये मागणी झाली होती. मी त्यावेळेला सांगितलं होतं की अवश्य आपण ह्या व्यासपीठावरून जर आपल्याला संधी मिळाली तर आपण ह्या विचार ह्या ठिकाणी मांडू. मी मला वाटतं बरंचसं बोलून झालेलं आहे. बंदराचं पुन्हा एकदा सांगतो, आठवण करून देतो साहेबांना की आपणच आमच्या ह्या वाढवणला येऊन घोषणा केली होती आपले पूज्य पिताश्री हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, आणि हे सर्व विनाशकारक बंदर मी घालून लावू अशा प्रकारची एक घोषणा झाली होती. त्यानंतर अनेक वेळा आपण मनोरच्या प्रचार सभेत ह्या प्रकारची एक नामोल्लेख केला होता. कारण चिंचणीच्या प्रचार सभेमध्ये सुद्धा आपण आवर्जून आम्हाला आश्वासन दिलं होतं की हे बंदर आपण कायमचं घालू आणि येणारं हे संकट आहे, हे संकट कायमचं घालून अशा प्रकारचं मला आश्वासित केलं होतं. मला वाटतं की आपण अशाच प्रकारची भूमिका ह्या ठिकाणी मांडाल. आम्ही आपल्या पाठीशी ह्याची पण एक ग्वाही म्हणून आपल्याला देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.